खूप जणांना माहिती नसतं सूर्यग्रहण कसं लागतं आणि सूर्यग्रहण लागतं तेव्हा ते कसं दिसतं. 50 वर्षानंतर येत आहे सूर्यग्रहण.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज तो दिवस उजाडलेला आहे, 8 एप्रिल सूर्यग्रहण. तर 12:27 पासून खग्रासग्रहण सुरू झालेलं आहे. तर आता मी दाखवते तुम्हाला.
हे बघा, या ठिकाणी मी बघत आहे आता खग्रास सूर्यग्रहण. 50 वर्षानंतर सगळ्यात मोठं हे सूर्यग्रहण लागलेलं आहे.
खूपच सुंदर दिसतंय, खूप सुंदर.
हे बघा मित्रमैत्रिणींनो, आपण आता एक आयडिया केली. मी आता जो मोबाईलचा कॅमेरा आहे त्याला हे गॉगल लावलेले आहेत आणि मी आता तुम्हाला दाखवते, मग बघूया कसं दिसतं. तर आता हे या ठिकाणी चिकटवलेत चिकटपट्टीने, असं म्हणजे आता हे स्थिर राहतील. तर बघूया कसं येतो.
तर मी बघितलं, मला खूप म्हणजे सुंदर वाटलं. तर हा अनुभव तुम्हालाही घेता यावा म्हणून आता मी मोबाईलला ते गॉगल लावलेत आणि हा स्टँडवरती सेट करत आहे. आणि या ठिकाणी मग तुम्ही संपूर्ण सूर्यग्रहण कसं लागतं तुम्ही बघू शकता. खूप जणांना माहिती नसतं सूर्यग्रहण कसं लागतं आणि सूर्यग्रहण लागतं तेव्हा ते कसं दिसतं. आणि हे तर 50 वर्षानंतर येत आहे सूर्यग्रहण, तर त्याचा तर अनुभव घ्यायलाच पाहिजे तुम्ही. असा अनुभव आपल्याला नेहमी नेहमी येत नसतो, अगदी दुर्मिळ गोष्ट असते ही.
हे बघा, आता आभाळ आलेलं आहे. हे बघा, आम्ही आता तुम्हाला दाखवतोय, दिसतंय की तुम्हाला? हे बघा, हे असं दिसतंय. आभाळ आलंय त्याच्यामुळे क्लिअर नाही. ऊन सावली ऊन सावली हा खेळ चाललेला आहे.
आभाळ जर का हल्लं ना,
पिक्चर घ्यायचा होता त्याचा एक. मी आता त्याचं पिक्चर घेते.
हे बघा, आता ऊन पडले, पडते, ऊन पडते. हां, तसं तसं तुम्हाला इफेक्ट आता वेगळा जाणवत असेल. तर सावली ऊन, सावली ऊन असं दिसतंय. वाव, काय सुंदर दिसतंय. चला नमस्कार करून घेऊ. हे बघा. हे आता एकदमच चला, आता बारीक बारीक होत चाललंय. अर्ध्यापेक्षा जास्त झाकला गेलेला आहे. आता याच्या जाऊ बघू तुझा. हे बघा, दाखवा ना तुझा कॅमेरा. याच्यावर नाही दाखवायचे ना त्याला, हे बघा. तर हे बघा, या ठिकाणी आपण लावलेला आहे हा कॅमेरा. आता बराच वेळ झाला लावून, तर म्हटलं दुसरा मोबाईल घेऊन तुम्हाला प्रत्यक्ष दाखवावं म्हणून आता हे असं दाखवते मी तुम्हाला. बघा, दिसते का? या ठिकाणी म्हणजे या मोबाईलमधून क्लिअर नाही दिसत आहे, पण असं बघितलं ना क्लिअर दिसतंय. हे बघा, हां, असं लांबून लांबून घेतलं की दिसतंय, हो की नाही? हे बघा, येलो येलो आणि त्याच्या भोवती रिंग्स.
काम हो गया, हम इधर पसारेंगे.
बरं का?
बैटरी भी इधर
तर हे बघा, या ठिकाणी हा आपण फोन लावलेला आहे, आयफोन, आणि त्याला हे गॉगल चिकटवलेले आहे. पलीकडे रोड पण आहे, त्यामुळे गाडीचा पण आवाज येतो. परत सांगते मी आता तुम्हाला. हां, आता तो ट्रक गेला, आता मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपण हा मोबाईल लावलेला आहे आणि त्याला ते गॉगल चिकटवलेत, ज्यातनं आपण सूर्यग्रहण बघू शकतो. ते म्हणजे मोबाईलच्या कॅमेऱ्यावरती, लेन्सवरती. तर आपण मोबाईलच्या ज्या लेन्स आहेत त्यावरती आपण हा सूर्यग्रहणाचा गॉगल लावलेला आहे या ठिकाणी आणि त्यातनं खूप सुंदर दिसते. पण त्यात हा अर्ध्यापेक्षा कमी झालेला आहे, अर्ध्यापेक्षा जास्त झाकला गेलेला आहे सूर्य, पण यात ते दिसत नाहीये, येलो येलो असं दिसतंय.
त्या चाळणीत पण भारी दिसत.
आणि मी पण काळी काळी दे बघ किती असं दिसतंय. असं नाही, तुझा फोन आहे का काही? चाळणी चाळणी आहे, चाळणीतनं दाखवते. काय कसं झाकलंय ते? चला, ऊन सावली ऊन सावली चालू आहे. आभाळ येते मध्येच ना.
हे बघ.
हां, हे बघा, आता बाहेर आलोय आम्ही. हे बाहेर असं दिसतंय, तुम्हाला दिसत असेल याचा आकार किती कमी झालेला आहे. आता ऊन पडले, कडक कडक नाही, बऱ्यापैकी ऊन पडले. तर आता हे क्लिअर दिसते. ही फरशी आहे पाठीमागच्या अंगणाची, बॅकयार्डमध्ये. छान दिसते ना, खूपच सुंदर, मस्त. गिरी मला ना आता तुझ्या ह्याच्यात नाही ना का माझं अकाउंट?
तर थंड झालं एकदम.
हे बघा निलोबा पप्पा इथे सूर्यग्रहण बघत बसले आणि चाळणी पण घेऊन बसले. काय चाळणार आहे माहिती. तर चंद्राला चाळून काढलं पप्पांनी, चंद्राला चाळून काढलं. तुम्हाला तरी काय दिसतंय मोबाईल? हे बघा इथे लावलं या ठिकाणी दिसते की तुम्हाला? हे बघा या ठिकाणी आपण हा लावलेला आहे फोन. या ठिकाणी इथे धीरज. ए दादाला फोन करू ना, तो कुठे आहे? कुठे आहे मला नाही माहिती. काय तुझं पासवर्ड?
18558.
18558.
1 नाही, 18558.
18
558.
558. अरे बापरे, असं काय येतं फोनवरचं दाबल्यावर? कोणतं फोन दाबायचं? काय नाव दिलं तुझं?
Agasti Patil.
अरे बापरे, हां.
मम्मी चष्मा घालून बघत राहता. डायमंड रिंग होणार.
डायमंड रिंग होते आता बरं का. वाव,
5 मिनिटं.
रिंग होणार आहे आता, रिंग.
ए ढग आले.
ढग कशाला आले? ढग आलेत.
अर.
चला आता मुलाला फोन करू म्हटलं अगस्तीला. असे ढग येतात ते. हे बघा कुठे गेलं? हे बघा ढग आलेत, पाहिले? हे असं आहे. इथे हे लावून ठेवलेले आपण. ढग येतात आणि परत मग हळूहळू ऊन पडते.
तर असं होतं हे. आता परत आले, आलं ऊन आता. असं कमी जास्त चाललंय, दिसतंय का तुम्हाला इफेक्ट? हे बघा, आभाळ ढग येतात ते मधून मधून. तर मी उलट्या बाजूने उभी आहे. इथे सावली आहे.
हे बघ. मोठे चाळणार.
हे बघा, इथे चाळणी पण काढले, दिसतंय का? अरे हे बघा, बघा बघा बघा, चाळणीतून आता हे बघा कमी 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 तुम्हाला जाणवत असेल. हे बघा, आता डायमंड रिंग तयार होईल, ते पण आपण चाळणीतून तुम्हाला दाखवू.
ती 1-2 सेकंदासाठी असते वाटतं.
मग हे लांबच ठेवायला पाहिजे, 1-2 सेकंदासाठीच असतं ते डायमंड रिंग. कसा आकार बदलत चाललाय दिसतोय तुम्हाला? हे बराच वेळ आहे हो ना?
हो, आता पूर्ण डार्क झाल्यावर 4 मिनिट राहणार.
नाही 4 मिनिटं नाही, खूप वेळ. किती वेळ?
हो, ते टोटल 2-3 तास आहे, पण ते पूर्ण झाकला 4 मिनिटं जाणार. आलाय, ऑलमोस्ट आलाय बरं का.
ऑलमोस्ट आलाय. ओके, टोटल जवळजवळ 4 तास आहे हे.
12:23ला चालू झालं, ते 3-3:30 पर्यंत संपणार.
अच्छा, 12:23ला सुरू झाले ना हे?
स्पर्श वेध पेंट म्हणजे टच कितीदा झाला.
12:23, 12:27 पासून सुरू झाले तर 3:30 पर्यंत आहे जवळजवळ. तर त्याच्यापेक्षा जास्त, तर जवळजवळ 4 तास आहे आणि 4 मिनिटासाठी पूर्ण ते दिसणार आहे.
वाव, कसलं भारी दिसत.
तर आता बघा किती वेळापासून आम्ही बघतोय. चला आता मी बघते वरती, खूप छान दिसते.
मास.
हो मस्त आहे. हे बघा, दिसते का तुम्हाला? काय माहिती, डायरेक्ट फोनमधून दिसतच नाही. तिथे लावलंय ना, इथे हा लावलाय आपण फोन. हे बघा, याच्यात काय कंडिशन आहे? याच्यात तर गोलच दिसतोय अजून. हे बघा, त्यात हा असं दिसतोय, दिसलं मोबाईलमध्ये?
चला बसून घेतलं. ते बसून घेतलं. हे कसे पिक्चर काढतात तरी? त्यांच्याकडे स्पेशल हे असतं का?
हा.
हां,
हो, त्यांचे सूर्याचे फोटो काढायचे कॅमेरा असतात.
ते सायंटिस्ट लोक का
हम्म.
असं झाकून घ्यायला पाहिजे दोन साईडला. हे बघ असं.
इथं काय सगळी सावलीच आहे. एवढं झाकला गेलाय सूर्य, सगळे म्हणतात अंधार पडतो वगैरे. कुठला अंधार काय, आता 5% राहिला असेल तो. पण संध्याकाळसारखंच झालं.
हे बघा, लोक म्हणतात की अंधार पडतो पूर्ण सूर्य झाकला गेला की, पण अंधार नाही आहे, उजेड आहे. दिसते का तुम्हाला? आणि आपण इथे हा लावून ठेवलेला आहे. मी तुम्हाला हे सारखे दाखवते बघा. हा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्णच एडिट न करता दाखवणार आहे. हे बघा, आणि इथं दिसतं का तुम्हाला? नाही, डायरेक्ट पाहायला तर दिसणार नाही. तर अंधार वगैरे नाही, जवळजवळ पूर्ण झाकत आलेला आहे. ते आपण चाळणीत न बघूया परत. झाकत अगदी आता एक लाईन दिसत असेल तुम्हाला ना, इथे आता दगड पण आहे. दगड म्हणतात काढ. एक लाईन चंद्रकोर दिसते का तुम्हाला? चंद्रकोर टिकलीसारखं.
कसलं भारी दिसतंय राव.
तुझ्या याच्यात अकाउंट नाही आता.
काय तुझं अकाउंट माहिती?
चाळणीतला टाकते, बरोबर चाळणीतला अबाउट ॲक्सेस आणि युजर मॅप.
हे बघा, याचा आकार बघा आता. चंद्राने सूर्याला जवळजवळ पूर्ण झाकून टाकलेला आहे आणि म्हणतात की पूर्ण झाकला गेला की अंधार पडतो, पण अंधार काही पडलेला नाही. आणि चाळणीतनं बघा तुम्ही, त्याचा आकार बघा. हे बघा, याचा आकार बघा आता. चंद्राने सूर्याला जवळजवळ पूर्ण झाकून टाकलेला आहे. ऑलमोस्ट कव्हर घेऊ का? तुझं कसं तुझं? हे बघा, सूर्यग्रहण ऑलमोस्ट पूर्ण सूर्य झाकला गेलेला आहे. त्या चाळणीतून तुम्हाला दिसत असेल, पण अंधार पडतो म्हणतात सूर्य झाकला गेला की, पण उजेडच आहे. हे बघा, सूर्यग्रहण ऑलमोस्ट पूर्ण सूर्य झाकला गेलेला आहे. सुंदरच आहे सोलार. दिसतंय येत ना.
ला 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 ला. गेला, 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 गेला.
गेला, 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 गेला.
Diamond ring.
ओ, पूर्ण गेला, पूर्ण झाकला गेला. पॉइंट पॉइंट राहिला.
Big one ring.
Point 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
Look at that, look at that, look at that now. Remove your glasses and look at it.
Wow!
Ashu, glasses निकाल के देख. हाँ, ग्लासेस निकाल के देख.
नहीं, अभी देखो.
पूर्ण अंधार झालाय. आपण आता फोनची चिकटपट्टी काढून टाकूया. आणि हे बघा.
नाही येत त्याचा फोटो, पण आता ते ज्यावेळी मूव्ह व्हायला चालू होईल ना, then it will become a diamond ring.
हो, हे बघा, आता हे 4 मिनिटासाठी तुम्ही बघू शकता ना.
अब 2 मिनट के बाद डायमंड रिंग आएगी, then you can watch.
हे बघा, आता हे तुम्ही बघू शकता.
You can't see.
हो, आता अंधार झालाय, दिसतंय का तुम्हाला? हे बघा.
या ठिकाणी सूर्याभोवती तुम्हाला एक तारा दिसत असेल, तो झीनस आहे आणि मर्क्युरीसुद्धा बघण्याचा आज आम्हाला अनुभव मिळालेला आहे.
तर हे बघा, आता अंधार पडलाय, पूर्ण झाकला गेलेला आहे सूर्य, सूर्यग्रहण लागलेलं आहे आणि हे दालसमध्ये 4 मिनिटासाठी आहे आता. आणि खूप सुंदर अशी रिंग दिसते वरती. Okay.
Now that's the diamond ring.
A, diamond ring! Oh my God, my God!
वो तो हो गया, अब मैंने देख लिया उसको.
Oh my God, मैंने भी देखा. Oh my God, इसलिए ना नजर बिल्कुल नहीं हटानी. Oh my God, awesome!
Once in lifetime.
Awesome diamond ring बघायला मिळाला. हे बघा. लाईफ टाईम अचिव्हमेंट, एकदम ऑसम एक्सपिरियन्स, डायमंड रिंग बघायला मिळालेली आहे. तर खग्रास सूर्यग्रहण बघण्याचा आनंद घेतलेला आहे आम्ही, तर तुम्हीसुद्धा घ्या घरात बसून. तर ह्या व्हिडिओमार्फत सूर्याची डायमंड रिंग आम्हाला बघायला मिळालेली आहे. मी त्याचा आनंद घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जेव्हा सूर्य पूर्ण झाकला जातो, आता या ठिकाणी दालसमध्ये 4 मिनिटासाठी तो झाकला गेला होता, तर जेव्हा सूर्य पूर्णपणे झाकला जातो तेव्हा आपल्याला काहीच दिसत नाही गॉगलमधून. तेव्हा मात्र आपण गॉगल काढून ते बघायचं असतं आणि त्याचा आनंद घ्यायचा असतो. आजचा हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आणि उपयुक्त वाटल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि तुमच्या फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. हा उपयुक्तच आहे आणि हा व्हिडिओ आणि हे जे आहे हे तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, अगदी दुर्मिळ असतं ही गोष्ट आणि हे नशीबच म्हणायचं की आम्हाला ते बघायला मिळालेलं आहे. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत.
तर या ठिकाणी पिक्चर घेतलेले आहेत सूर्यग्रहणाचे, तर त्याचे फोटो पण या ठिकाणी अटॅच करत आहे.